कन्नड घाटात यू पॉईंट जवळ वनरक्षकाला दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळून आला होता. त्यावरून चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. सदर मयताची ओळख पटेल असा कोणताही पुरावा आढळून आला नव्हता. त्यामुळे सदर मयताची ओळख पटवणं पोलिसांसमोर मोठं आव्हान निर्माण झाले होते. पोलिसांनी ओळख पटवण्यासाठी मयताच्या अंगावरील वस्तू व गोंदवलेलं निशाण तपास आदी बनवून सोशल मीडियावर टाकून ओळख पटवण्याचा प्रयत्न केला असता मयत जगदीश जुलाल ठाकरे, राहणार मोरदंड तांडा, जिल्हा धुळे येथील असल्याचं निष्पन्न झाले व त्याचे हरवल्याबद्दल धुळे तालुका पोलीस स्टेशन इथं मिसिंग दाखल करण्यात आली होती. सदर प्रकरणाच्या अनुषंगानं मयताची पत्नी अरुणा जगदीश ठाकरे यांनी ग्रामीण पोलीस स्टेशन इथं फिर्याद दिली आहे की राजकीय वैमनस्यातून मोरदड गावातील शुभम सावंत, अशोक मराठे व अनोळखी तरुणांना मिळून त्यांचा राहत्या घरी येऊन वाढदिवसाला जाण्याचा बहाणा करत घेऊन गेले. त्यांचा खून करून कन्नड घाटात टाकून दिला असेल अशी फिर्याद दिल्यानं चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन इथं आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्ह्याचा पुढील तपासात स्थानिक गुन्हे शाखा जळगाव व चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन यांच्या पथकानं आरोपींना बारा तासात ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली असून मयत जगदीशवर गोळ्या झाडून खून केल्याचं निष्पन्न झालं आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विनायक कोते करत आहेत. Anand Gangurde, India Sting news, Chalisgaon.
आज मित्रांनो, आमचे सगळे आदिवासी समाज बांधव आज धुळे रुग्णालय धुळे रुग् रुग्णालय इथं सेवेच्या ठिकाणी आपण सगळे आमचे आदिवासी समाज इथे उपलब्ध उपस्थित आहेत मित्रांनो. आणि आपले मोरदोड गावाचे जगदीश झुलाल ठाकरे हे जे व्यक्ती आहेत मित्रांनो, आमचे आमचे आदिवासी समाजाचे आम माझा मोठा भाऊ म्हणजे माझा मित्र होता मित्रांनो. आज त्यांचा एकोणतीस तारखेला आपलं गावामधून जेवण करत असताना त्या गावातील मित्र आपले अशोक उर्फ बावडू मराठे आणि शुभम सावंत हे त्याच्या घरी आले आणि त्याच्या घर त्याच्या घरी तो जेवत असताना त्यांना बोलले की आपण आपल्या मित्राचा वाढदिवस आहे, वाढदिवस वाढदिवसानिमित्त आपल्याला बाहेर जायचं आहे. त्याची पत्नी बोलली, जगदीश भाऊची पत्नी बोलली की तुम्ही कशाला जाता, थांबा जेवण करून जा. तो ऐकला नाही, तो मी त्यांच्यासोबत चालला गेला. जात असताना उशिरा झाला, नऊ वाजता त्याची पत्नी फोन केली त्याला, तुम्ही कुठे आहेत? ते बोलले मी हॉटेलला आहे, मला वेळ लागेल, रात्री फोन नको करू. एवढं बोलून फोन कट करून दिला. आणि मित्रांनो, एकोणतीस तारखेला आपलं एक तारखेला सॉरी दोन तारखेला आपले कन्नड घाटाच्या पोलिसांनी जो जो मयत व्यक्ती जो मयत व्यक्ती आहे त्यांचा फोटो व्हायरल केला. हा व्यक्ती कोण आहे, त्याच्या हातावर टॅटू आदिवासी म्हणून लिहिलेला होता, असं टॅटूचं व्हायरल केला, ते कोण आहे बुवा. सदर आम्ही एक तारखेला अ, धुळे तालुका पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल केली होती. त्या मिसिंगावरून ते ग- पोलिसांनी त्या तालुका पोलीस स्टेशनला कळवलं आणि त्या मिसिंगच्या वरून माहिती पडलं की हे अ, जगदीश ठाकरेच आहे म्हणून. तरी आमचे दावल भाऊ आयरे सगळे आमचे आदिवासी बांधव तिथं पोहोचले आणि अ, मयत व्यक्तीशी ओळख पटली, हा जगदीश ठाकरेच आहे, आमचाच मित्र आहे बुवा. ते ओळख पटून ते एक अ, मध्यरात्रीपर्यंत थांबले आणि तिथं असं त्यांना माहिती पडलं की त्यांचा गोळी घालून हत्या करण्यात आली आणि अ, हत्या करण्यात आली. पोलिसांनी या तिन्ही जणांना अशोक उर्फ बावडू मराठे, शुभम सावंत आणि अज्ञात व्यक्ती विश अ, विक्की सावंत म्हणून यांना अटक केली. मित्रांनो, यांना अटक करून त्यांनी स्वतः कबुली केली की आम्ही यांना गोळ्या घालून आम्ही ठा आम्ही मयत केले बुवा. पण अ, आमच्या आदिवासी समाजाची अशी मागणी, यांचा मास्टर माइंड वेगळा असेल, त्यांना आमच्या पोलीस प्रशासनाला एकच विनंती आहे, त्या मास्टर माइंडला तात्काळ अटक करा, नाहीतर आम्ही पूर्ण आदिवासी समाज बांधव आम्ही अ, collector office, S P office यांना अ, मोठ्या संख्येने मोर्चा काढू अशी विनंती करतो.